तर आज आपण पाहणार आहोत प्राचीन असं महादेव मंदिर आणि कृष्णा नदीवर असलेला अनगळ घाट. याच अनगळ घाटावरती सरसेनापती हंबीरराव मोहिते या मराठी चित्रपटातील चित्रीकरण झालेलं आहे. तो संपूर्ण परिसर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आज या ठिकाणी पाहणार आहोत.
जय शिवराय मंडळी. तर आज आपण आलेलो आहोत क्षेत्र माहुली या ठिकाणी. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला प्राचीन रामेश्वर मंदिर पाहायला भेटतं. तुम्ही मागं पाहू शकता की जमिनी लगत आपल्याला हा मंदिराचा कळस या ठिकाणी दिसतोय. म्हणजे मंदिर हे आतमधून कोरलेलं आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर आपण पूर्वी एक आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकला, तो होता संगम माहुली या ठिकाणचा, आणि हे आहे क्षेत्र माहुली हे ठिकाण. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण रामेश्वराचं प्राचीन मंदिर चित्रीकरण करणार आहोत आणि कृष्णा नदीच्या तीरावर असलेला हा जो नदी घाट आहे याचं संपूर्ण चित्रीकरण आपल्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, पाहूया आपण हे प्राचीन रामेश्वर मंदिर कसं आहे हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
या ठिकाणी दगडी बांधकाम असलेलं जे शिखर पाहायला भेटतंय ते म्हणजे Ram mandir होय आणि समोर आपल्याला हे चुनागच्ची बांधकाम असलेलं शिखर दिसतंय ते Mahadev mandir होय.
तर मंडळींनो, आता आपण आलेलो आहोत पुरातन Ram mandir या ठिकाणी. तर आपण पाहूया आतमध्ये जाऊन हे मंदिर कसं आहे ते. तर या ठिकाणी वरती तुम्ही पाहू शकता श्री राम पंचायतन प्रसन्न असं लिहिलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आतमध्ये आपल्याला 5 मूर्त्या पाहायला भेटतात ते. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये मंदिरामध्ये.
मराठा शाहीतील बांधकाम असणारं हे Ram mandir होय. या ठिकाणी आपणास मध्यभागी राम आणि सीताची मूर्ती पाहायला भेटते, तर बाजूला लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि हनुमान यांची मूर्ती पाहायला भेटते. मंदिराच्या बाहेरच आपल्याला 5 कमानयुक्त ओवऱ्या पाहायला भेटतात, म्हणजेच लोकांसाठी बसण्यासाठी किंवा विश्रांतीसाठी केलेले हे ठिकाण होय.
हा आहे रामेश्वर महादेव मंदिराच्या बाहेर असणारा नंदी मंडप. या नंदीचे वैशिष्ट्य म्हणजे या नंदीच्या छातीवरती आपल्याला महादेवाची पिंड तसेच नागदेवता आणि या पिंडीची पूजा करताना दोन भक्त देखील आपल्याला या नंदीच्या छातीवरती कोरलेले पाहायला भेटतात. तसेच दुसरे वैशिष्ट्य म्हणजे या नंदीची जे शिंगे आहेत ही दोन्ही शिंगे या ठिकाणी आपल्याला कापलेली पाहायला भेटतात. याविषयी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे एक गावकरी व्यक्तीकडून घेतलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आलोय. हे या ठिकाणी पहा, रामेश्वर देवता प्रसन्न लिहिलेलं आहे. पाठीमागे Ram mandir आहे आणि या ठिकाणी Mahadev mandir आहे, म्हणून या मंदिराला रामेश्वर मंदिर असं म्हटलं जातं.
या मंदिर परिसरामध्ये आपल्याला विविध देवतांची छोटी छोटी मंदिरं देखील दिसून येतात. नदीच्या पलीकडे आपणास दिसत आहे क्षेत्र संगम माहुली येथील विश्वेश्वर महादेव मंदिर. तर मंडळींनो, हाच तो अनगळ नदी घाट आणि याच ठिकाणी मराठी चित्रपट सरसेनापती हंबीरराव मोहिते या चित्रपटाचे काही सीन शूट करण्यात आले. ज्या वेळेस चित्रपटामध्ये हंबीरराव मोहिते म्हणजेच प्रवीण तरडे नदीमधून आंघोळ करून उठतानाचा सीन याच नदीघाटावरती चित्रित केल्याचं आपल्याला या ठिकाणी माहिती मिळते.
मंदिर परिसरात आपणास भव्य अशी एक दीपमाळ पाहायला भेटते. हे आहे रामेश्वर महादेव मंदिराचं शिखर आणि मंदिर परिसरामध्ये बाजूलाच असणाऱ्या कमानयुक्त ओहऱ्या, तसेच आपण जे Ram mandir पाहिलं ह्या राम मंदिराचा जमिनीलगत असलेला शिखराचा भाग या ठिकाणावरून आपणास पाहायला भेटतो. कृष्णा आणि वेण्णा नदीच्या संगमावरती पलीकडे आपणास दिसत आहे हे म्हणजे शाहू महाराज समाधी आणि आजूबाजूचा परिसर. या ठिकाणी या संगमावरती विविध मंदिरं आपल्याला पाहायला भेटतात.
तर मंडळींनो, आपल्यासोबत आज आहेत चेतन पवार काका हे. तर ह्या मंदिराच्या देखभालीविषयी आणि ह्या मंदिराच्या परिसराविषयी यांना भरपूर अशी इत्थंभूत माहिती आहे. तर ह्या मंदिराविषयी, हे किती जुनं मंदिर आहे, ह्या मंदिराच्या समोर आपल्याला जो घाट दिसतो हा घाटाची बांधणी कधी केलेली आहे आणि ह्या मंदिरा परिसराविषयी आणि मंदिराविषयी थोडक्यात माहिती आपल्याला सांगणार आहे. तर काका, आमच्या प्रेक्षकांना तुम्ही थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार.
मी क्षेत्र माहुलीतील स्थानिक पुत्र आहे. माझा जन्म झाल्यापासून मी ह्या घाटावरची देखभाल करत आहे. हा पुरातनकालीन घाट आहे. या घाटाचा इतिहास जे ऐकत आलेलो आहे तोच मी तुम्हाला सांगत आहे. या घाटाचे पावित्र्यसुद्धा आहे. या इथं शंकराचं जे काय स्थान आहे, या स्थानाला म्हणजे प्रसन्नता आहे. आमचा जो नंदी आहे, या नंदीचं महत्त्व सांगतो तुम्हाला की त्या नंदीच्या वरची जी शिंग होती ती सोन्याची होती आणि काही त्या ज्या काळी चोऱ्या व्हायच्या त्या काळात त्यांनी कट केलेलं होतं, तर ते कट केलेलं अजून पुरातन तसंच जसंच्या तसं आहे.
हां, बर. हां हां हां. हम्म.
त्याला आता 100 ते 200 वर्षापूर्वीचा इतिहास तसाच नंदी आहे आणि याची देखभाल चांगली केली जाते.
हम्म.
इथं लोकांची सेवा, लग्न कार्य म्हणजे अशा या मंदिराच्या परिसरात आम्ही करतो.
हम्म.
तुमचं महाशिवरात्रीला कार्यक्रम अन्नदान फ्रीमध्ये ठेवतो.
हम्म. हम्म.
तुमचं श्रावण महिन्यात खिचडी वाटप फ्री असतं.
हम्म.
आता ह्या मंदिराचा आजूबाजूचा जे जुन्यात बांधकाम आहे तर ते तर आम्हाला बांधकाम फार जीर्ण झालेलं आहे, त्याची पुनरावृत्ती करायची, जीर्ण उद्धार करायचा आहे, त्याच्यासाठी आमचे आता भरपूर प्रयत्न चालू आहेत.
हम्म. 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 बरोबर बरोबर. तर काका, आम्हाला हे सांगा की हे जे मेन ह्या मंदिराच्या मागे जे मंदिर आहे ते.
ते रामाचं मंदिर आहे.
हां
तर राम, सीता आणि लक्ष्मण म्हणजे हे असं तिथं मंदिर आहे.
हां. हं, हां
ते मंदिर पण पुरातनकालीन आहे, त्याच काळातलं मंदिर आहे.
हां. हं,
राम उत्सव करतो, हनुमान जयंतीचा कार्यक्रम करतो, तेही तिथं आम्ही चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करतो.
हां. आणि त्याच्याच पुढे जे हे मंदिर आहे हे महादेवाचं मंदिर.
महादेवाचं, शंकराचं मंदिर आहे, रामेश्वर.
हां, म्हणजे त्यामुळं रामेश्वर मंदिर ह्या ठिकाणाला संबोधलं जातं, बरोबर ना? तर मग आता हे मंदिर कोणाच्या मालकीचं आहे की ग्रामपंचायत?
हे मंदिर म्हणजे ह्याला मालक जर कागदोपत्री जर पुरावे काढले तर त्याला मालक अनगळ म्हणून आहेत, ते ट्रस्टी आहेत, म्हणजे त्यांच्या मालकीच आहे, पण त्यांनी आम्हाला ट्रस्ट स्थापन करून त्यांच्या स्वाधीन केलेलं आहे.
हं, हां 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 हां. तर मंडळींनो, हे होते आपल्यासोबत चेतन पवार काका. यांनी ह्या मंदिराविषयी आपल्याला सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल काकांचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तर मंडळींनो, आपण आलो होतो आज क्षेत्र माहुली या ठिकाणी आणि ह्या व्हिडिओमधून आपण रामेश्वर मंदिराचे चित्रीकरण केलेलं आहे आणि संपूर्ण नदीघाट आणि ह्या मंदिराविषयी माहिती तुम्हाला सांगितली आहे. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.